नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
हरित क्रांतीचे प्रणेते व पंचायत राज तसेच श्वेतक्रांती रोजगार हमी योजनेचे जनक म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त इस्लापूर ग्रामपंचायत कार्यालय व संत सेवालाल चौक येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी गंगाधर राठोड यांच्या हस्ते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपणही करण्यात आले. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या कार्यकाळात हरित क्रांती करण्याचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी विदेशात अभ्यास दौरा करून हरित क्रांती घडवून आणली. त्यामुळे त्यांना हरित क्रांतीचे प्रणेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. अशा दूरदृष्टी असलेल्या स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त इस्लापूर शहर हे हरित शहर करण्याची संकल्पना येथील ग्रामविकास अधिकारी गर्दस्वार यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त व मुलांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून इस्लापूर शहर हे हरित शहर करण्याचे आखल्याने आज दिनांक 1 जुलै 2024 रोजी स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीचे औचित्य साधून विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत इस्लापूर शहरातील मुख्य रोड लगत 1000 वृक्षारोपणाची बंदिस्त लोखंडी जाळीसह लागवड करण्यात आली. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शेख जबार, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवराम जाधव, ग्रामपंचायत सदस्य मनोज राठोड, प्रशांत डांगे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप जिनेवाड, रोडानाईक तांडा येथील सरपंच प्रकाश राठोड, भाजपाचे प्रकाश बंडू पाटील, रवी कसबे, कुपटी येथील पोलीस पाटील गंगाधर पंगणवाड, डॉक्टर दत्ता राठोड, प्रमोद पलिकोंडावार, भारत वानखेडे, तोटंबा येथील चंद्रकांत आडे, दत्तराम आडे यांच्यासह अनेक गावचे विविध मान्यवर उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.